श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही जिथे कुठे प्रयत्न करत आहात त्या प्रयत्नांना अधिक वाढवण्यासाठी अधिक प्रयत्न करणे सुरू ठेवा, कारण मोठ्या यशासाठी तुमची जिद्द, तुमचे कर्म अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या जिंकण्यासाठी माझा आशीर्वाद आणि तुमची केलेले परिश्रम फळाला येणार आहेत. होय बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात. ज्यावेळेस तुम्ही देवाचा धावा करता, देवाला आपल्या बाजूने आणून पाहता, तुमच्यासाठी जे काही हवे असते ते मिळण्याचे एकमेव ठिकाण तुमच्या मनातील त्या सर्व काही इच्छा असतात. जिथे इच्छा तुमच्या मनात येऊ लागतात तिथेच आशीर्वादही येऊ लागतात. तेव्हा परिश्रमांपासून दूर जाणे टाळा. परिश्रम करा आणि आपल्या यशासाठी आनंदित व्हा, कारण यश तुम्हालाच मिळणार आहे. जेव्हा तुम्ही त्याकडे दुर्लक्ष कराल तेव्हा संधी तुमच्या हातून निघून जाईल आणि तुम्ही जर प्रयत्न करत पुढे जाल तर सर्व जीवन यशाने, आनंदाने भरल्या जाईल. तुमच्या वेदना, दुःख आणि तुमच्या काही क्लेशांना कमी करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे तेव्हापासून तुमच्यासाठी मनोमन तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद येत आहेत. स्वतःच्या नात्यांची किंमत करा, कारण ही नाती परमेश्वराने, भगवंताने तुम्हाला दिलेली आहेत. ती काही प्रेमळ नाती जपण्याचा प्रयत्न करा. कधीकधी वादविवाद हे तुमच्यासाठी खूप काही पुढे जाऊ शकतात, म्हणून योग्य वेळेवर त्यांना थांबवणे आवश्यक आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला दिवस आहे. तुम्ही घेतलेले परिश्रम कुठेही वाया जाणार नाहीत. तुमच्यासाठी यशाने भरलेला दिवस आहे. अधिक प्रयत्न केल्यास अधिक यश मिळणार आहे. तुमचे सौभाग्यात खूप काही असे घडणार आहे जे आज तुम्हाला दिसत जरी नसले तरी ते तुमच्यासाठी येत आहे, कारण त्यात देवाचा मोठा आशीर्वाद आहे.
तुम्ही आज खूप काही आनंदाने भरून जाल. एक मोठी आनंदाची बातमी तुम्ही प्राप्त करणार आहात. तुमच्यासाठी देवाने दरवाजे उघडले आहेत. त्या दरवाज्यात प्रवेश करण्यासाठी तुम्ही तयार आहात? तुमच्यासाठी त्या दरवाजाच्या आत सुख आहे, भरपूर आनंद आहे, तुमच्या नात्यातील प्रेम आहे. हे सर्व काही तुमच्यासाठी मिळवायला अगदी सहज आणि शक्य आहे, म्हणून ते तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहे. देव म्हणतात, सर्व विश्व तुला मदत करत आहे. जे तू मागत आहेस तेच तुला मिळणार आहे. तुझा विश्वास ठाम ठेव आणि निश्चिंत राहा. अदृश्य शक्ती तुला सहाय्य करतील, कारण त्या देवांच्याकडून लहरीच्या रूपात तुझ्यापर्यंत येत आहेत. तू तुझे मन सकारात्मक ठेव, पवित्र ठेव. पवित्र विचारांनी, सकारात्मक कार्याने स्वतःला भरून घे, तुझ्या मनाला भरून घे, कारण ते सकारात्मक विचार तुझ्यासाठी खूप काही देणारे ठरतील. बाळा, तुझ्या अपेक्षा लवकरच पूर्ण होणार आहेत. मोठा आशीर्वाद येत आहे. तुमचाही विश्वास दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर असेल तर आत्ताच होय म्हणून स्वीकार करा. येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी तुमचे जीवन परिवर्तित करणारे असेल. तुमच्यासाठी खूप काही अनुभव येत आहेत. या 24 तासात तुम्ही अगदी आनंदाने भरल्या जाल, कारण देव तुमची मदत करतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आनंद प्रदान करतो आणि तुमच्या इच्छाशक्तीला प्रबल करतो. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. देव म्हणतात, स्वतः कधीही स्वतःला एकटे मानण्याची चूक करू नकोस, कारण तुझा देव सतत तुझ्या सोबत आहे. तुम्हाला जे काही हवे आहे ते तुमच्या मार्गात आहे. मनातील नकारात्मक विचार आज दूर केल्या जातील आणि तुम्ही उच्च स्थान प्राप्त कराल. मला माहीत आहे की तुमची काही मागणी आहे, ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला लगेचच मिळतील असे नाही, तर कधीकधी तुम्हाला धीर, संयम दाखवावा लागेल. जे काही येत आहे ते तुम्हाला सुखाने भरलेले, आनंदाने भरलेले येत आहे. मग प्रतीक्षा करा, कारण त्यात तुमच्यासाठी आनंद असेल, उत्साह असेल, तुमच्या प्रगतीचा दिवस असेल. देव म्हणतात, मी कधीही तुम्हाला एकटे पडू देत नाही आणि तुम्हाला केलेल्या प्रयत्नांमध्ये यशस्वी करण्यासाठी माझे आशीर्वाद प्रदान करतो.
देव म्हणतात, कधीकधी तुम्ही घेतलेले निर्णय काही गोष्टींमध्ये चुकीचे असू शकतात, पण कधीकधी तुम्ही घेतलेले निर्णय अगदी योग्य असतात, कारण तुम्ही त्याच मार्गावर चालता जिथे देव तुम्हाला नेऊ इच्छितो. आज देवाचा संदेश जे कोणी स्वामी भक्त ऐकत आहे त्यावर देवाची कृपा राहील आणि त्यांच्या मनातील सर्वात मोठी इच्छा स्वामी पूर्ण करतील. स्वामी माऊली, माझ्या आयुष्यात अद्भुत चमत्कार द्या, मला आशीर्वादाने परिपूर्ण करा, माझ्या आयुष्यात चांगले कर्म करण्याचा मार्ग दाखवा, मी निरंतर योग्य मार्गावर चालावा यासाठी मला आशीर्वादित करा. याप्रमाणे प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार होईल आणि तुम्ही अधिक सुखाने आनंदाने भरून जाल. स्वामींना जेही कोणी स्वामी भक्त प्रार्थना करतात त्यांची सर्व काही शक्तिमान प्रभू परमेश्वर स्वामी माऊली त्यांचा आनंदासाठी त्यांना जे काही हवे आहे ते देतात आणि त्यांच्यासाठी ते मार्ग मोकळे होतात, ज्यामुळे त्यांची अधिक प्रगती होते, अधिक उन्नती होते आणि अधिक प्रगती होते. तुम्ही जर स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला मी सतत उभा करतो आणि त्यावर ते सर्व काही चमत्कार घडवून आणतो ज्याची त्याला इच्छा अपेक्षा आहे तुमच्या मनातील. देव म्हणतात, जर तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये यशस्वी होऊ इच्छिता तर आत्ताच तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते यशाकडे नेल्या जातील. फक्त मार्गात मार्गदर्शन मिळत असताना नकारू नका, त्याला संपूर्ण स्वीकार करा. देव जेव्हा जेव्हा तुमच्यासाठी संदेश पाठवतात त्याचा स्वीकार करा. अचूकपणे नामस्मरण करा, चुकूनही दुर्लक्ष करू नका. वाटचाल करत असताना काही अडचणी येतील, काही चिंता वाटतील, पण त्या सर्व काही देवाच्या स्वामींच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा, कारण तुमच्यासाठी देव ते सर्व काही करणार आहे. जे आजपर्यंत बंद होते ते सुरू होईल आणि तुम्ही त्यात आनंदात प्रवेश कराल. जर तुम्हीही त्या आनंदासाठी प्रवेश करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी खूप काही नवीन येत आहे जे तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी महत्त्वाचे असू शकते. जर तुम्ही तुमच्या जीवनात काही परिवर्तन पाहू इच्छिता जे सुखद आहे, आनंददायक आहे. तर भीती न बाळगता पुढे जा, पुढे पावले उचला आणि तुम्ही तुमच्या आनंदासाठी त्या शक्तीवर विश्वास ठेवा, कारण हे सर्व काही देवांकडून येणारे आशीर्वाद आहे. यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात सकारात्मकता प्राप्त करता. तुमच्यासाठी सर्व काही चांगुलपणाने येत आहे. तुमचे काही नाते तुम्हाला चांगुलपणाने मिळणार आहे. तुमच्या प्रतीक्षा संपवल्या जात आहेत. अधिक प्रगतिवान होण्यासाठी तयार राहा आणि प्रगतीच्या द्वारावर ठोठावत राहा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत असताना प्रयत्न करणे आवश्यक आहे. प्रयत्न करत असताना कुणालाही घाबरण्याची, भीती बाळगण्याची आवश्यकता नाही, कारण प्रामाणिकपणे केलेले प्रयत्न हे देव जाणतात, यशस्वी करतात आणि तुम्हाला पुढे नेतात. जर तुम्ही हे मान्य करत असाल तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. दैवी शक्ती, चमत्कार तुम्ही प्राप्त कराल. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंदाने परिपूर्ण व्हाल. तुमच्या सर्व काही इच्छांसाठी तुम्ही देवाला प्रार्थना करा. प्रार्थना स्वीकार केल्या जातील.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.